आनंद बघा किती होतोय, लग्नाचं नाव काढताच हसू आलंय.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. रोजच्याप्रमाणे बाप्पांच्या पूजेपासूनच आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. सकाळची वेळ होती, घरातली साफसफाई आवरली, माझी आंघोळही झाली आणि म्हटलं चला आता बाप्पांची पूजा करून घेऊ, देवघरातल्या देवांचीही पूजा करून घेऊ आणि कामाला सुरुवात करू. तर बाप्पांच्या पाया पडून दर्शन वगैरे घेतलं आणि चला आता मिस्टरांनी काय काय भाजीपाला आणला तो बघू.
आज पण मिस्टर मस्त कोबी भाजीपाला घेऊन आले. कारली कारली परत का बरं आणले?
तुला आवडते म्हणून आणली.
शिमला मिरची छान आणली, शिमला मिरची आणि टोमॅटो भरपूर आणले, 1 किलो. आज मी ना कोबीची पातळ भाजी बनवते. हिरवागार कोबी आणलेला आहे, फ्रेश ताजा ताजा. तर पूजाला पण कोबीची पातळ भाजी खूप आवडते. चण्याची डाळ मी भिजत टाकते, मस्त शेंगदाण्याची पातळ कोबीची भाजी बनवते.
आज सकाळी सकाळी आमच्या घरी ना माझे लहाने सासरे आलेले होते, त्यांच्यासोबत त्यांचे फ्रेंड होते. तर आमचं जे पत्र्याचं शेड आहे ना वरचं, ते काढायचं होतं. वरती आम्हाला आहे ना बांधकाम करायचं आहे, तर मी तुम्हाला मागे सांगितलंच होतं. त्यामुळे मग हे पत्र्याचं शेड आता आम्हाला काढावं लागेल. शेड टाकायला पण तेच होते, माझ्या सासऱ्यानेच ते सर्व काही वेल्डिंग वगैरे केलेलं होतं पत्र्याचं शेड.
बोला काय म्हणताय?
हे काय आता इथलं मटेरियल खोललं, आता हा स्लॅब बोजोस इथं ठेवू आणि हे झालं का मग हे झालं मग माझं मटेरियल, हे मटेरियल उचलून मळ्यात ठेवून देतो, म्हणजे एखादी रूम तयार होईल मला.
स्लॅब होईपर्यंत. हा मग आता आपण हे सर्व काही मळ्यात नेऊ शेतात.
मळ्यात घेऊन जाऊ. हो, म्हणजे मला
हे सर्व काही पाईप पत्रे आणि मळ्यामध्ये तुम्हाला छोटंसं छान असं शेड तयार करू.
करून म्हणजे मग मला मळ्यातलं सगळं साहित्य तिथंच ठेवावं लागेल आणि घरी आणायचा माझा त्रास कमी होईल.
हां हां तेच. कसं वाटतंय मोकळं मोकळं?
लय मजा वाटली मला का मला आता मळ्यामध्ये मला एखादी रूम तयार होणार.
मजा? आणि मला वरती घर तयार होणार आहे. कसं वाटतंय?
जसं होतं तसं झालं.
<laughs> जसं होतं तसं झालं, सर्व काही मोकळं मोकळं झालंय. टेरेसवर आहे ना पसारा पसारा दिसतोय ना, तर हे सर्व काही आम्ही काढलेलं आहे. आता सर्व काही टेरेस मोकळी करायची आहे. पत्राचं शेड शेतामध्येच करू आम्ही, तिथे पण राहायची थोडीफार सोय करणार आहे आम्ही, रूम बांधणार आहे. आणि आमच्यासमोर पण काम चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे.
वरती आम्ही ना 2 मजली करणार आहे. म्हणजे आता आपल्या राहुल भाऊचं लग्न करायचंय ना, आत्ता नाही करायचंय, अजून 2-3 वर्षांनी. काय रे, किती वर्षांनी करायचं? आनंद बघा किती होतोय, लग्नाचं नाव काढताच हसू आलंय.
हा.
राहुल भाऊला मस्त इथे वरती ना बेडरूम बनवायची, त्याच्या म्हणण्यानुसार तोच करणार आहे. सगळ्यात भारी तिसऱ्या मजल्यावर.
हम्म.
हा, दुसऱ्या मजल्यावर मला किचन, हॉल, बेडरूम करायचा आहे आणि तिसऱ्या मजल्यावर राहुल भाऊचा बेडरूम राहणार आहे.
हा मग.
तर आमचा समोरचा व्ह्यू तुम्ही बघताय, इथे खूप पुराणं जुनं पुराणं घर होतं, ते पण पाडलंय. खाली तुम्हाला दाखवलं होतं पण वरून पण दाखवते. आणि त्यांचंही बांधकाम आता सुरू होऊन झालेलंच आहे, म्हणजे आता ते खोलताय घर. तर हे बघा सर्व काही माती माती दिसते ना, खूप जुनं घर होतं, पाटाईचं घर होतं ना. तर काम चालू आहे. आमच्या ओट्यावरती पण माती मातीच झालेली आहे, कामच कामं चालू झालेले आहे. मोठ्या बहिणीचं पण काम चालू आहे. तर तिकडे वाळू, सिमेंट, स्टील पडलेलं दिसतंय बघा पाराकडे. हे बघा ते मोठ्या बहिणीचं पण काम चालू केलेलं आहे तिने. आणि तो माझ्या मोठ्या बहिणीचा बंगला. तर तिसऱ्या मजल्यावरती सौरभचा बेडरूम आहे ना,
हम्म.
सौरभची पण बेडरूम तिसऱ्या मजल्यावर आहे. आणि माझ्या मोठ्या बहिणीचं घर आणि माझं घर एकाच एरियामध्ये आहे. तर आम्ही दोघी एका ठिकाणी राहतो, फक्त 2-3 घर आहे मध्ये आमच्या दोघींच्या घरांमध्ये. तर आम्ही इथून पण एकमेकींशी बोलत असतो. ती गॅलरीत आल्यानंतर आवाज देत असते मला. फार कडक ऊन पडलंय उन्हाळ्यासारखं ना, पाऊसच गेला रे, 4-5 दिवस झाले एकदम कडक ऊन पडतं, पण चांगलंय ऊन पडतंय.
हा. हम्म.
तर आमच्या मिरच्या पण वाळल्या, शेंगा पण वाळल्या, नाहीतर पावसाने खूप फजिती केली होती आमची. खूप भारी वाटतंय वरती, एकदम मोकळं मोकळं वाटतंय. का रे राहुल, इथे आपली ग्लास राहील ना, इथे इथून तिथून मी मस्त ग्लास लावणार आहे. आणि समोरचा व्ह्यू आता आमचा चेंज होणार आहे, कारण तिथं बांधकाम झाल्यावर बिल्डिंग होईल ना, म्हणजे बिल्डिंग नाही करणार आहे ते, कारण त्यांनी पोल टाकले तर ते वरती रूम करणार आहे. त्यामुळे थोडासा व्ह्यू आमच्या घरासमोरचा जरा बरा दिसेल. पहिले कौलं कौलं दिसत होते घराचे, थोडंसं बांधकाम झाल्यानंतर जरा बरं वाटेल, छान दिसेल. चला. आणि हे कपाट खूप जुनं पुराणं आहे, पण खूप जाड आहे, खूप दणकट आहे. माझ्या सासऱ्यांनी घेतलेलं होतं. कधी घेतलं होतं हो दादांनी कपाट?
ये 1988 झालं होतं कपाट.
हो, किती जुनं आहे ना.
तुम्ही जुनं, तुम्ही आज बी नवीन कपाट घ्या आणि घ्या.
नाही ना, तसं नाहीच आहे.
याचं वजन पहा आणि त्याचं वजन पहा. मी आतापर्यंत 3 वेळेस फक्त याचे पाय बदलले, बाकी कपाट सगळं चांगलं आहे. आणि चाल टायमाला काच फुटली.
ती पण आपल्या राहुल भाऊने फोडली ना?
हो.
नाही, याची नाही फोडली वाटत का याचीच?
याची.
हां, राहुलला 10वीला कमी मार्क्स पडले होते ना, मग मी त्याला बडबड केली होती, म्हणून त्याने डायरेक्ट एकाच बुक्कीत काच हाताला पण लागली होती, रक्त पण आलं होतं.
हो.
आपला राहुल भाऊ का एवढा साधा सिंपल नाही आहे, एकदम भोळा नाही आहे, चिडल्यावर डायरेक्ट <laughs> कसं होतो हसतोय तिकडे. तर त्याने ना काच फोडली होती आणि खूप हे हेवी आहे, यामध्ये खूप पसारा पसारा भरलेला आहे आम्ही. <laughs> तर याला कलर दिल्यानंतर एकदम नव्यासारखं होईल ते. पण बघू आता याचं काय करायचं.
नाही नाही, याला काच बसवले जाईल आणि कलर दिला जाईल.
मिस्टर हे देऊ देत नाही कोणाला. मिस्टर म्हणताय नाही ते ठेवायचं.
आणि तुम्हाला नाही लागत तर मी मळ्यात घेऊन जाईल, मला का पाहिजे?
हा हा, मिस्टर म्हणे हे कोणाला द्यायचं नाही. ही माझ्या म्हणजे माझ्या सासऱ्यांची आठवण, त्यांची एखादी वस्तू आम्ही ठेवली आहे, तर ती फक्त नवीन मस्त करू, कलर वगैरे देऊ, छान येते कपाट. आणि असंही पण भंगारमध्ये त्याचे पैसे काही कोणी देणार नाही.
हेवी आहे ना ते. नाही नाही, येणार आहे भंगारवाला सुद्धा घेताना विचार करणार, त्याच्या वजन तेवढं आहे ना.
आणि पण दुकानदारच बोलले की आता ही वस्तू पाहायला सुद्धा मिळत नाही, तुम्ही राहू द्या, देऊ नका कोणाला. त्यामुळे आम्ही ठेवली, पण घरात खाली गर्दी होत होती म्हणून ते वरती आणून ठेवलं, कारण खूप सारा घरामध्ये पसारा झालेला आहे, त्यामुळे आम्हालाच जागा कमी पडते, म्हणून आता आम्ही वरती मस्त बांधकाम करणार आहे, स्लॅब टाकणार आहे. तर त्यासाठी आम्ही ही तयारी केली आणि आता लवकरच आमच्या घराचं काम चालू होणार आहे. पत्राचं शेड तर काढलंय, लवकरच स्लॅब पण होईल. चला, बॉडी कशी झाली आहे?
बारीक वाटतो ना मी.
मग पोट किती मध्ये गेलो.
काही मावशी बोलत होत्या, काही बारीक दिसत नाही वगैरे.
हा. नाही रे, बारीक दिसतोय.
बारीक म्हणजे हात हात बारीक नाही होणार.
मग काही मावशी बोलल्या बारीक. हात नाही होणार, ते मसल्स वाढवतोय राहुल. हात काय त्याचे एकदम बारीक नाही होणार, तो हात वाढवतोय.
माझा बारीक फक्त एवढा पोटाचा एवढा भाग होईल, कमरेचा पोटाचा भाग बाकी बारीक नाही दिसत.
हा, फक्त पोट बारीक करायचंय.
आणि मी वेट लॉस नाही करत आहे, मी फॅट लॉस करतोय.
हा, फॅट लॉस करतोय.
वेट लॉस करतो.
आणि काय पोटाचे ॲप्स काढायचे त्याला. <laughs> हिरो बनायचंय, मॉडेलिंग करायची आहे. थोड्या दिवसांनी मॉडेलिंग करणार आहे.
कोणी जर TV serial Marathi वगैरे असेल कामाला तर मला थोडं कामाला लावून द्या.
<laughs> हा हा, हिरो म्हणून शोभल ना आपला राहुल, एवढा हँडसम आहे.
हिरो नाही, साईड कॅरेक्टर असलं, विलन असलं तरी चालेल.
विलन नाही शोभणार तू. तुम्हीच सांगा आता, विलन शोभल का हा? हा हिरो शोभल का विलन शोभल? नक्की कमेंट करून सांगा. हं, हिरोची बॉडी बिडी, हिरोची हाईट वगैरे अशीच असते. मला तर खूप हौस होती की राहुलने मस्त सिरियलमध्ये काहीतरी काम करावं किंवा मूवीमध्ये.
ओळखी लागतं मम्मी त्याला, ओळखी लागतं, ओळखी.
मी त्याला बोलली पण होती, जाय मुंबईला, त्याचे काही क्लासेस असतात ते जॉईन कर.
लय करता क्लास, ओळख लागते.
हा, ओळख पण पाहिजे राहते कधी कधी. त्यामुळे मग तरी त्याला मी बोलली की मॉडेलिंग वगैरे तू कर, खूप छान आहे तुझी बॉडी बिडी, मस्त बॉडी बिल्डर. चला आता खाली जाते, खारका फोडायचा आहे आणि लाडू बनवायचे आहे. रोजच्याच सारखं आपलं काम चालू राहणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही.
सकाळी सकाळी मी वॉशिंग मशीनला आहे ना भरपूर सारे कपडे लावून दिले होते. मी रोज रोज मशीन लावत नाही, कारण ते रोज लावायला परवडत नाही, त्याला लाईट बिल पण येतं. त्यामुळे मग मी 2-3 दिवसाचे कपडे ना मिळून सर्व काही एकत्रच लावून देते आणि पिशवीमध्येच घेऊन आली मी, कारण मला ते धरायला सोपं वाटत होतं. आणि सुकलेलेच असतात कपडे मशीनमध्ये, जास्त काही ओले नसतात, तर थोडेसे उन्हात टाकल्यानंतर कपडे वाळून जातात. आता इथे मी दोऱ्या बांधलेल्या होत्या टेरेसवरती, तर तिथेच सुकायला टाकते कपडे. आणि खूप कडक ऊन होतं आज, म्हणजे रोजच आता कडक ऊन पडतं आहे 4-5 दिवसांपासून. पाऊस पडलाच नाही आमच्याकडे, पावसाची रिमझिम नाही, बुरबुर नाही, आभाळही भरून येत नाही, दिवसभर मस्त कडाक्याचं ऊन असतं. तर म्हटलं चला ऊन आहे तर जे काही वाळवायचं असतं ते वाळवलं आम्ही आणि कपडे सुकत घातले.
चला सर्व काही कपडे सुकायला टाकले. खूप ऊन लागतंय, पाय पोळाले माझे. स्लॅब इतका गरम झालेला आहे, तापलेला आहे, चटका बसत होता.
मी खाली खारीक फोडत होते, लाडूसाठी लागतात ना, तर त्यातल्या बिया काढायच्या बाकी होत्या. आई पण आलेली होती, ती पण मदत करत होती आणि योगिता पण आलेली होती. त्या दोघी पण हॉलमध्ये बसून खारकेतल्या बिया काढत होत्या आणि मला स्वयंपाक बनवायचा होता. तर मी इथे आता मस्त हिरवागार कोबी ना तो कापते. कोबी घेताना आहे ना असा हिरवागार आणि फ्रेश घ्यायचा, जो पिवळसर किंवा सफेद दिसतो ना तो अजिबात घ्यायचा नाही. आणि कधी पण कोबी घेताना खूप मोठा पाहून घ्यायचा नाही, छोटासा बारीक आकाराचाच घ्यायचा, कारण जे मोठे मोठे कोबी असतात ना त्यांना खूप जास्त औषधांची फवारणी केली जाते, त्यामुळे खूप मोठा कोबी कधीच आणायचा नाही आणि तो चवीला पानचट लागतो, एवढा खास लागत नाही. जो बारीक कोबी असतो ना त्याला औषधांची फवारणी कमी होते, त्यामुळे तो खायला जरा बरा लागतो. कोबी आणि फ्लावर जास्त खाऊच नये, पण कधीतरी आणले तर त्याची खूप काळजी घ्यावी लागते. कोबी पण गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचा, फ्लावर पण गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्याला जो औषधांचा फवारणीचा वास असतो ना तो निघून जातो. आता इथे मी कोबी पण छान मस्त बारीक कापून घेतला. कोबी थोडासा गरम पाण्याने धुवून घ्यायचा आणि आता एक बटाटा इथे मी कापून घेते. पूजाला कोबीच्या पातळ भाजीमध्ये ना बटाटा आवडतो आणि मला नाही आवडत बटाटा, तीच खाते, तर म्हणून म्हटलं चला एक बटाटा कापू. आणि कढईमध्ये तेल टाकलं. बऱ्याच ताई मला बोलल्या होत्या की कोबीची पातळ भाजीची रेसिपी पण आम्हाला दाखवा, तर नक्की करा, आम्हाला सवय आहे म्हणून आम्हाला आवडते, पण काहींना सवय नसेल तर तुम्हाला आवडणार नाही शक्यतो, पण तरीही मी तुम्हाला रेसिपी शेअर करते. तेलामध्ये मी मोहरी, जिरं आणि हळद टाकली फोडणीला. त्यामध्ये आता कोबी स्वच्छ धुवून टाकला. कोबी 5-1 मिनटं तेलामध्ये छान असा परतत राहायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि भिजवलेली चणाडाळ मी 1 तासापूर्वी ना चणाडाळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तर अशी पण सुकी कोबीची भाजी ना खरंच खूप भारी लागते, फक्त हिरवी मिरची ना फोडणीमध्ये टाकायची. आणि इथे मी वाटण तयार करते. हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली थोडीशी आणि भाजलेले शेंगदाणे.
आणि पाणी टाकून याचं वाटण करायचं आहे. 5 मिनटं मी कोबीच्या भाजीवरती झाकण ठेवून आहे ना थोडीशी भाजी वाफवू दिली. त्यानंतर आता या भाजीमध्ये हे वाटलेलं वाटण टाकायचं आहे. मला आहे ना हिरवी मिरचीच्या भाज्या ज्या हिरव्यागार दिसतात ना त्या फार आवडतात. तर जे वाटण टाकलं ना त्यामध्ये कोथिंबीर होती, त्यामुळे ही भाजी ना एकदम अशी हिरवीगार दिसत होती. आता तुम्ही म्हणाल ताई किती पाणी टाकलं आहे, किती पातळ केली, पण भाजी शिजायला पाणी आटेल तर एवढी काही पातळ ती वाटणार नाही.
अंशू भाजी निवडतीये का ग? तू भाजी निवडती का काय करतीये? ऐ देठ निवडती का? <laughs> अंशू जेवतीये. कोबीची भाजी आवडती का तुला? आवडती?
आवडती आवडती तिला पण माझ्यासारखी. आज तुझ्या दोन्ही लेकी जेवायला, एक छोटी एक मोठी का ग?
हा खाय ना ग थोडा कोबी. आई जेवून आली. कशी ग, चांगली झाली का भाजी?
छान झाली.
हे बघ तुला भात आवडतो ना कोबीच्या भाजीसोबत, घे मग.
हम्म.
कोथिंबीर मुळा कलर छान आला ना भाजीला.
हम्म.
तर हे बघा.
कोथिंबीर दळली का शेंगदाण्यासोबत?
हा हा,
हम्म.
आम्हाला पोतोय कानातले सोन्याचे म्हणले हा.
मग आजीचे सोन्याचेच आहे ना.
मग कधी काय?
एवढे मोठे
आजीचा सगळा एक एक दागिना वाटून द्यायला आजीने, म्हणजे घातलाय पण अजून द्यायचा आहे आम्हाला. कानातल्या कोणत्या लेकीला आहे, डोरलं कोणत्या लेकीला, पोत कोणत्या लेकीला, हार अजून काय आहे?
ए चार चार तोळ्याचे पैसे दिले ना, आता काच काय मागत आहे ग?
मग सुनाला आहे का?
घ्या टेप करून तुम्ही मेल्यावर लागेल बा मुलाच्या माग.
नको व्हिडिओ करून ठेवू दे, देणार का नाही?
ए यांना चार चार तोळ्याचे पैसे, तीन तीन तोळ्याचे पैसे देऊन टाकले.
बांगड्या करेल आजीनी, सोन्याच्या बांगड्या आहे आजीला, पण घालीत नाही आजी, नकलीच घालून बसली, सोन्याच्या नाही घालीत. <laughs> चला मस्त आता या गरम गरम कोबीची भाजी, पातळ भाजी करून बघा, आम्हाला खूप आवडते.
रस जाती.
काय म्हणती?
रशी जाती.
नुसती रशी राहती. तुला कुठे रशी दिली?
तुला रशी लागती का?
देऊ का रशी? भात भात देऊ का अंशू?
रशी लागती का तुला?
भात ए पोरी.
तिला ना थोडा भात दे, त्याच्यावर फक्त रशी टाक.
हे बघ थोडासा भात घे, त्याच्यावर रशी देते.
आणि त्याच्यावर थोडीशी रशी टाक, लई नको टाकू.
हा
ती जेवली नाही वाटतं काय माहिती, कारण ते घरी भात आणि बटाट्याचंच होतं.
आज पूजा इकडेच जेवायला आली कारण घरी कोणीच नव्हतं. ऋतू पण आज बालाजीला गेलेली आहे आणि तिच्या सासूबाई फ्रूटच्या शॉपवर होत्या, तर घरी कोणी नसल्यामुळे मग ती बोलली की मी इकडेच जेवायला येते आणि तिच्या आवडीची ही कोबीची पातळ भाजी बनवली मी. येताना तिने सुकी फ्लावरची भाजी पण आणलेली होती माझ्यासाठी, तर मी ती खाल्ली. आमचं सर्वांचं जेवण झालं. त्यानंतर पूजा पण घरी गेली, तिच्या आई अंशू पण घरी गेल्या.
आणि नंतर मग आम्ही दुपारी लाडू बनवले. मेथीचे लाडू संपलेले होते तर ते बनवले बरेच. आपल्याकडे सर्व प्रकारचे मसाले आणि लाडू 12ही महिने मिळतात. मेथीचे, खारी खोबऱ्याचे, डिंकाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू आणि त्यासोबत आता खारीक आणि खोबऱ्याचा पण चुरा आपल्याकडे मिळेल. तर बऱ्याच ताईंना खारीक खोबऱ्याचा चुरा पाहिजे असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती मेसेज करा, व्हॉट्सअप नंबर येतो, तर मेसेज केल्यानंतर तुम्हाला ऑर्डर येऊन जाईल लाडू, मसाले किंवा मग चुरा घेण्यासाठी. शेंगदाणे पण आमचे घरचेच आहे, तर एकदम खरपूस असे भाजलेले होते. योगिता शेंगदाण्याची टलफरं काढते, कारण शेंगदाणा लाडू पण बनवायचे होते बरेच आणि ड्रायफ्रूट पण बनवायचे होते, तर त्याची मी तयारी करते. तर इथे सर्व काही ड्रायफ्रूट मी परातमध्ये मोजून घेते. एका वेळेला जितकं प्रमाण असतं ना तितकंच आम्ही घेतो. म्हणजे 1.5 किलो खजूरसाठी मी हे साहित्य मोजून घेते. दिवसभरातून आम्ही 3 वेळा लाडू बनवतो, म्हणजे जवळपास ते 10 kg होतात आणि बाकीचे लाडू असतात ते वेगळे. तर इथं मी हे सर्व काही ड्रायफ्रूट आहे ना 600 घेतलेले आहे आणि बाकीच्या बिया असतात, मनुका असतो, तर खोबरंही असतं थोडंफार. तर 200 ग्राम काजू, 200 ग्राम बदाम आणि 100-100 ग्रॅम अक्रोड आणि पिस्ते असतात. ते सर्व काही मोजून घेतल्यानंतर सुरीनेच बारीक कट करतो आम्ही. आणि सीडलेस खजूर मी भक्ती ब्रँडची वापरते, तर ही खजूर छान आहे. तुम्हाला जर करायचे असेल तर हीच आणा. सध्या आता पावसाळा चालू आहे आणि नंतर हिवाळ्यामध्ये पण आपण लाडू बनवतो, तर तुम्ही घरी पण बनवू शकता माझी रेसिपी बघून. तर ही भक्ती ब्रँडची खजूर खरंच छान आहे लाडूसाठी. याचे लाडू ना चिकट चिवट किंवा दाताला अजिबात चिटकत नाही, छान होतात, ड्राय होतात. आणि जी बीवाली खजूर असते ना तर तिचे लाडू आहे ना थोडेसे चिकट चिवट होतात, खायला व्यवस्थित लागत नाही. तर आता इथे मी ड्रायफ्रूट कट करून घेते. दिवसभर आमचं लाडू बनवण्याचं काम तर सध्या चालूच आहे आणि खूप साऱ्या ताईंनी घेतलेले पण आहे, तर त्यांना आवडले पण. ज्या नवीन ताई आहे ना तर त्यांच्यासाठी पुन्हा नंबर देत असते, कारण रोज आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीन नवीन ताई जॉईंट होतात ना. संध्याकाळ झालेली होती, सर्व लाडू करून झाल्यावर मस्त कडक कडक आलं घालून चहा बनवला.
आता रात्रीचे वाजले 10 आणि मी स्वयंपाक करते किचनमध्ये. आज पण आम्ही खूप <laughs> दमलो. तर हे बघा कुकरच्या शिट्ट्या चालूच आहे, मस्त खिचडी लावलेली आहे कुकरमध्ये आणि काय स्वयंपाक केला आहे तुम्हाला दाखवते. तर चला किचनमध्ये. आज मी काय भाजी बनवली असेल तर खूप छान दिसते ना भाजी, तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल भाजी बघून. तर जे नॉनव्हेज खातात त्यांनीच बघा, जे नॉनव्हेज खात नाही त्यांनी बघू नका. म्हणजे चिकन मटन वगैरे नाही बनवलेलं आहे मी, पण ही भाजी ना मस्त फोडलेल्या अंड्याची बनवलेली आहे. तर हे बघा इतकी भारी लागते ना. पहिले मी खायची, आता नाही खात, पण दाखवते तुम्हाला. आणि आजची भाजी मी ना गोडा मसाला आणि कांदा लसूण मसाला जे मी तुम्हाला काल दाखवले ना ते मसालेच फक्त टाकले, यामध्ये कोणताही तरीचा मसाला टाकलेला नाही.
तर हे दोन मसाले बनवूनच मी ही भाजी बनवली आहे आणि तुम्ही बघू शकता तेल पण खूप जास्त वापरलं नाही, पण याला खूप छान मस्त अशी तर्री आलेली आहे. आणि ही फोडलेल्या अंड्याची भाजी खरंच खूप भारी लागते. नक्की मी याची रेसिपी तुम्हाला शेअर करेलच, आता नाही केली, दाखवली नाही तुम्हाला, पण खूप मस्त झाली आणि फक्त मिस्टरांसाठीच बनवली आहे, त्यांना खायची होती. खरं तर डुबुक वडीची भाजी बनवणार होते, त्याचंच वाटण तयार केलं होतं मी, पण नंतर मग विचार बदलला तर ते बोलले की अंडा करी बनव, मग अंडी फोडली त्यामध्ये आणि त्यासोबत बाजरीच्या भाकरी बनवल्या. इथे मी ह्या भाकरी बनवल्या. आणि माझ्यासाठी इथे बनवली मेथीची भाजी बिना शेंगदाण्याची, तर ही मला खूप आवडते, मी हीच खाणार आहे भाकरीसोबत. माझी एक भाकरी, यांच्या दोन भाकरी खूप मोठ्या मोठ्या आहे ना, पण मला आवडते मेथीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी. चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.